दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव काय?
देवीदास पुंडलिक भांगे.
देवीदास पुंडलिकरावजी भांगे. गाव कोणतं आपल्याला?
किनी खर्डा.
गाव किन्नी खर्डा, तहसील?
समुद्रपूर.
तहसील समुद्रपूर, जिल्हा?
वर्धा.
वर्धा. बरं, देवीदास भाऊ, मला हे सांगा की आपलं जे हल्ली ज्या शेतात उभा आहोत हे कोणत्या प्रकारचं पीक आहे त्याच्यामध्ये?
चना.
चना. देवीदास भाऊच्या शेतात आलो आपण चना पिकामध्ये. मला हे सांगा देवीदास भाऊ की आपल्या चण्यावरती पहिले त्रास काय होता?
सुरुवातीत का?
सुरुवातीत म्हणजे की आता जसं आता तुम्ही फवारणी वगैरे घेतलेली आहे, बरोबर आहे?
हो.
तर मला हे सांगा की याच्यावरती अधिक त्रास कशाचा होता, की म्हणजे आता जसं चना फ्लॉवरिंगवरती आहे, तर आधी काय होतं हे सांगा मला.
हो. आधी थोडा मर रोग होता.
मर रोग होता.
हो.
आणि जसं चना फुलावर वगैरे होता का?
नव्हता.
फुलावर नव्हता.
नाही.
तर मला हे सांगा की आता तर चना चांगला फुलावर आहे, बरोबर आहे? तर मला हे सांगा की याला तुम्ही कोणत्या प्रकारचं औषध फवारणी केलं, म्हणजे की तुम्हाला कोणत्या दुकानदाराने औषध दिलं?
श्री साई कृषी साई गणेशा कृषी केंद्र.
अच्छा, Shri Sai Ganesha krushi kendra Hinganghat यांच्याकडून तुम्ही औषध घेतलं.
Hinganghat. हो.
मला हे सांगा की औषध घेतल्यानंतर, मारल्यानंतर तुम्हाला 4 दिवसामध्ये कोणत्या प्रकारचा रिझल्ट भेटला हे सांगा आता.
औषध घेतल्या 4 दिवसाच्या नंतर चना फुलोऱ्यावर, ब्रँचेस.
अच्छा, म्हणजे चना फ्लॉवरिंगवर आला.
हो.
म्हणजे आज फवारणीचा कितवा दिवस आहे?
चौथा दिवस.
चौथा दिवस. फवारणीचा चौथा दिवस. त्याच्यानंतर मारल्यानंतर चना फ्लॉवरिंगवर सुटला, फुटवे घेतले, आणखी काय काय झालं?
फुटवे चांगले काढले.
अच्छा.
फुलोरिंग चांगली आहे.
अच्छा, आणि कळ्या वगैरे पण चांगल्या येत आहे.
चांगल्या आहे.
तर मला हे सांगा देवीदास भाऊ की याच्या पहिले बी तुम्ही खूप प्रकारचे फवारणी केल्या असाल, जसं आता फवारणी आधी तुम्ही कोणत्या करत होते, काय करते तुम्हाला माहिती. मला हे सांगा की त्याच्यापेक्षा जे रिझल्ट आहे ते कसे वाटले तुम्हाला?
याचे चांगले वाटले.
रिझल्ट चांगले वाटले ना?
हो.
आणि दुसरी गोष्ट हे सांगा की कसल्याही प्रकारच्या याच्यामध्ये बुरशीनाशक टाकलेलं आहे का?
नाही.
बुरशीनाशक नाही दिलं.
नाही.
अजून सोबत हे सांगा की जसं फुलं येत आहे तर फुलाची गळ होत आहे का?
नाही नाही.
कसं आहे, खूप दुकानदार काय करते की बुरशीनाशकं वापरते, फुल फ्लॉवरिंगसाठी पण टाकते, बरोबर आहे, फुल गळ नाही झाली पाहिजे त्यासाठी.
नाही, नाही, फुलाची गळ नाही होऊन राहिली. हा.
तर मला हे सांगा की साई गणेशावाल्याने तुम्हाला असं फुल गळ न व्हायसाठी काही कोणत्या प्रकारचं औषध दिलं का?
नाही.
म्हणजे बुरशीनाशक वगैरे काही टाकलं नाही ना?
काहीच नाही दिलं.
फक्त त्यांनी जे तुम्हाला एक किंवा दोन प्रकारचं औषध दिलं, त्याच औषध दोन प्रकारचं औषध दिलं ना?
दोन प्रकारचं दिलं. हो.
त्याच्यामध्ये फ्लॉवरिंग पण आणि फ्लॉवरिंग ड्रॉपिंग पण थांबून गेली.
हो.
तर दोनच प्रकारचं औषध दिलं ना?
हो.
तर मारल्यानंतर तुम्हाला म्हणजे फुलगळ पण नाही होत आहे ना?
नाही.
ठीक आहे, धन्यवाद.